नमस्कार, आपका TODAY INDIA NEWS channel में स्वागत है। अब नजर डालते हैं आज की ताज़ा खबरों पर।
आज राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की ओर से पानी टंचाई के संदर्भ में नगर परिषद पातूर मुख्य अधिकारी साहब को राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के कार्यकर्ता पदाधिकारी लोगों ने एक निवेदन दिया है। पातूर में पिछले कई दिनों से जो है तो पानी की बड़ी समस्या है। वो समस्या दूर करने के लिए जो है तो काफ़ी दिनों से राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के कार्यकर्ता और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी प्रयत्न कर रही है, लेकिन उस पर कोई अमल बजावनी नगर पालिका की तरफ से नहीं हो रही है। आज पातूर के कई लोग जो है तो इस पानी टंचाई की समस्या को लेकर नगर पालिका में जो है तो उन्होंने हमसे संपर्क किया, हमारे राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के जो है तो पदाधिकारियों से संपर्क किया और ये उन्होंने उनका कहना है कि भाई जल्द से जल्द जो है तो ये 2-3 महीने गर्मियों में ये पानी टंचाई जो है, ये पानी की जो समस्या है ये हल होनी चाहिए। और आज हमने जो निवेदन दिया, हम मुख्य अधिकारी साहब से ऐसी अपेक्षा रखते हैं, उम्मीद रखते हैं उनसे कि आने वाले कुछ दिनों के अंदर जो है तो ये पानी टंचाई का मसला पातूर से जरूर हल करेंगे।
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पातूर शहर यांच्या वतीने माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, त्याचप्रमाणे आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलदादा तटकरे आणि युवकांचे प्रदेशाध्यक्ष सूरज भैया चौहान यांच्या नेतृत्वामध्ये, तसेच अकोला जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष आमदार अमोलदादा मिटकरी आणि जिल्हा नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष मोहम्मद बदरुज्जमा आणि युवकांचे जिल्हाध्यक्ष अमोलदादा काळणे यांच्या मार्गदर्शनात आज आम्ही पातूर मुख्याधिकारी यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे की पातूर शहरामध्ये जे भीषण पाणी टंचाईची समस्या निर्माण झालेली आहे त्यावर उपाययोजना करून तात्काळ लोकांना आपण कसा याच्याकडून काढू शकतो असं आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही या समस्याच्या कारणाने जे नागरिकांना प्रचंड हाल होत आहे या हालाबद्दल आज आम्ही जाणीव करून दिली आहे मुख्याधिकारी साहेबांना. त्यांनीही आम्हाला आश्वासित केले आहे की लवकरात लवकर यावर काही ना काही तोडगा काढून लोकांना ते दिलासा देतील. आणि आज आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पातूर शहरातर्फे काही मागण्या केलेल्या आहेत. या मागण्यामध्ये आम्ही पहिली मागणी केलेली आहे, पाणी टंचाईची समस्या तत्काळ दूर करण्यासाठी एक विशेष पथक तयार करण्यात यावा आणि या विषयावर कारवाई करण्यात यावी. आणि दुसरी मागणी आम्ही केलेली आहे की वारंवार गळणाऱ्या पाईपलाईन ज्याचा फटका सामान्य नागरिकांना बसत आहे यावर तत्काळ कायमस्वरूपी दुरुस्ती करण्यात यावी. तिसरी मागणी आम्ही केलेली आहे, शहरातील प्रत्येक वार्डात आठवड्यातून किमान दोनदा पाणी पुरवठा निश्चित करावा.
चौथी मागणी आम्ही केलेली आहे की नागरिकांना पाण्यासाठी होणाऱ्या गैरसोयीबाबत सार्वजनिक खुलासा करण्यात यावा. आणि पाचवी मागणी आम्ही केलेली आहे की या पाणी टंचाई संदर्भात दोषी अधिकाऱ्यांवर व ठेकेदारावर योग्य ती शिस्तभंगाची कारवाई करावी. आणि सहावी मागणी आम्ही केलेली आहे की नागरिकांच्या सूचना व तक्रारी ऐकण्यासाठी, त्यांची समस्या सोडविण्यासाठी पाणी टंचाई नियंत्रण कक्ष उभारण्यात यावा, अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पातूर शहरच्या वतीने मागणी केलेली आहे. आणि आम्हाला खात्री आहे की नगरपालिका आणि प्रशासन आमच्या या निवेदनावर गंभीरतापूर्वक दखल घेतील अशी मी अपेक्षा ठेवतो.